सर, आज तुमची जी मीटिंग पार पडली व्यापारी संघटनेची, महासंघटनेची, तर त्यात कोणते निष्कर्ष हाती लागले?
मी सुदीप सुरेंद्र भट्टर, मी सातारा कापड व्यापारी असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे आणि सातारा व्यापारी महासंघाचा पदाधिकारी आहे. आज या ठिकाणी सातारा व्यापारी महासंघाची सर्व संघटनाच्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग या ठिकाणी आता संपन्न झाली. त्यात आमचं असं ठरलेलं आहे की इथून पुढं कुठल्याही राजकीय पक्षाचा असू देत, कुठल्याही संघटनेचा जर बंद असेल तर एकतर पूर्व कल्पना त्यांनी आम्हाला व्यापाऱ्यांना द्यावी, जेणेकरून आम्ही त्यांना आमच्या व्यापारी महासंघाचं लेटर देऊ की आम्ही ज्या दिवशी तुमचा बंद असेल त्या दिवशी आम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत आमचा बंद राहील, तुम्हाला आमचा पाठिंबा असेल, 100% पाठिंबा असेल, पण दुपारी 12 वाजेनंतर आम्ही आमची आस्थापनं, आमची जी दुकान आहे ते आम्ही चालू करणारच. कारण यात भरपूर लोकांचं नुकसान होतं, कामगारांचं नुकसान होतं, येणाऱ्या आमच्या व्यापाऱ्यांचं नुकसान होतं, येणाऱ्या ग्राहकांचं नुकसान होतं आणि हे नुकसान टाळण्यासाठी आम्ही 12 वाजेपर्यंत तुम्हाला बंदला पाठिंबा देऊया, पण 12 नंतर आम्ही आमच्या आस्थापना चालू करणार आहे. ह्याच्यात पोलीस प्रशासनानं आजचा जो प्रकार, जो निंदनीय प्रकार आजचा जो घडला, यात पोलीस प्रशासनानं आम्हाला सर्व व्यापाऱ्यांना प्रोटेक्शन देणं गरजेचं आहे. शेवटी आम्ही सुद्धा आज या समाजाचा घटक आहोत, व्यापारी आहोत आणि आपली जी काही अर्थ रचना जी आहे, अर्थव्यवस्था जी आहे ही व्यापाऱ्यांमुळेच चालते. त्यामुळे व्यापाऱ्यांकडं पोलीस प्रशासनानंही लक्ष दिलं पाहिजे. आजचा जो प्रकार घडला त्यात पोलीस प्रशासनानं लक्ष देऊन जे कोण त्यात दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे आणि हा निष्कर्ष आज या ठिकाणी निघाला आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, आत्ता आम्ही सर्व व्यापारी संघटनेचे आम्ही सर्व पदाधिकारी आत्ता आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहोत, SP साहेबांना भेटणार आहोत, सातारच्या लोकप्रतिनिधींना भेटणार आहोत आणि त्यांना एक लेटर देणार आहे की बाबा अशा पद्धतीचे प्रकार घडत आहेत आणि आमच्या व्यापाऱ्यांच्या हिशोबानं अतिशय चुकीचे आहेत, आपल्या समाजाच्या हिशोबानंही चुकीचे आहेत. ती दहशत व्यापाऱ्यांवर पण राहते आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर पण राहते, ही राहू नये. आमचा बंदला, प्रत्येक बंदला आमचा पाठिंबा असेल, पण आम्ही दुपारी 12 नंतर आमची आस्थापना चालू करणार. त्यावेळेला पोलीस प्रशासनानं असेल किंवा प्रशासनानं असेल आम्हाला सहकार्य करणं अतिशय आवश्यक आहे.
आणि हेच आम्ही निवेदन आत्ता आम्ही द्यायला पोलिसांना, SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना, लोकप्रतिनिधींना आम्ही हे निवेदन द्यायला निघालो.
धन्यवाद सर.
आणि आज हे निवेदन दिल्यानंतर आम्ही सर्व साताऱ्यातल्या व्यापाऱ्यांना आवाहन करणार आहोत की तुम्ही आपली दुकानं चालू करा आणि दुकानं चालू केल्यानंतर त्यावेळेला पोलीस प्रशासनानं आम्हाला सगळ्यांना सहकार्य करणं आवश्यक आहे. कारण माझ्या हिशोबानं कुठल्याही बंदला प्रशासन किंवा पोलीस परवानगी देत नाही. त्यांनी विनंती करू देत, आदल्या दिवशी आम्ही त्यांना सांगू, पत्र देऊ त्यांना, तुमच्या निषेधाला आमचा पाठिंबा आहे, आम्ही 12 वाजेपर्यंत बंद ठेवूया, पाठिंबा आहे, 12 वाजेपर्यंत बंद, त्यानंतर आमची दुकानं चालू असतात.
ओके सर, धन्यवाद. ज्या पद्धतीने जबरदस्ती दुकाने बंद करायला लावले आहेत त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
हे बघा, या संघटनेला, आमच्या व्यापारी संघटनेचा पाठिंबा आहे. हे जो काही अजून प्रकार या लोकांनी केलेला आहे, तर संघटनेचं थोडंसं विचार करण्याची गोष्ट आहे या संदर्भात. कारण आमच्या व्यापारी लोकांना ह्या संघटनेला ST लोक होती, त्यांना मी पाठिंबा देणार होतो. पण दिवसभर संस्था बंद ठेवणं हे व्यापारी वर्गाला शक्य नसतं. जास्तीत जास्त 2-3 तासाचा मी पाठिंबा देऊ शकतो. 9 ते 12पर्यंत आम्ही आमची संस्था बंद ठेवण्याचा मी पाठिंबा देऊ शकतो.
धन्यवाद. घटना घडली आहे त्याच्याबद्दल तुमचे काय मत आहे?
सातारा सराफ असोसिएशनच्या वतीने मी चंद्रशेखर बोडके बोलतो. आत्ता जो काही प्रकार झाला, थोडासा दहशत काही थोडंसं आमच्यावर बंधनं केली, दुकानं बंद करण्याची, ते जरा थोडंसं हे जरा कृती योग्य वाटलं नाही आम्हाला. आमचा सातारा सराफ असोसिएशन आणि सगळ्या बाकीच्या व्यापारी संघटना ह्या बंदला कायमस्वरूपी आमचं सहकार्य असतं. पण हे बंद सबंध दिवसभर व्यापाऱ्यांना आता ऐन सीझनमध्ये ह्या गोष्टी करणं शक्य नसतं. त्यासाठी बंद कुणीही कुठं संघटनेने पुकारला पुढं तर कमीत कमी त्याला एक 12 किंवा 1 वाजेपर्यंत टायमिंग द्यावं आणि अशा पद्धतीने बंद पुकारला जावा. आमचा पूर्णपणे सगळ्या व्यापाऱ्यांचा पाठिंबा राहील, एवढी आम्ही शाश्वती तुम्हाला देतो.
सर, Lokvrutta वाहिनीकडून आलो आहोत, तर आज साताऱ्यामध्ये जी काही घटना घडली त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी प्रथम सांगू इच्छितो, मी मोहन सदाशिव साठे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि व्यापारी महासंघाचा मी सभासद पण आहे. त्या दृष्टीने मी सांगू शकतो की व्यापारी हा सुद्धा समाजाचा एक घटक आहे आणि महत्त्वाचा घटक आहे की तो अनेकांना नोकऱ्या देतो, काम देतो आणि स्वतःचं स्वतंत्रपणे अस्तित्व निर्माण करतो. आज आरक्षणासारखा प्रश्न निर्माण झाला आहे, व्यापारी सपोर्ट करत आहेत. आज RPIचा कुठल्या प्रश्नावर नक्की होता माहीत नाही, पण NT ST वगैरे काहीतरी त्यांच्या आरक्षणाबाबत असावं असं कळतंय, नक्की माहिती नाही. अशा वेळी आम्ही पाठिंबा नक्कीच देऊ त्यांचं आरक्षण हे काय, पण त्यासाठी जो दहशतीचा मार्ग, दगड धाक दगडशाहीचा मार्ग वापरला तो योग्य नाही. पोलिसांनी आज प्रमुख भूमिका घेतली पाहिजे की बाबा तुम्ही दहशत माजवू नका, पाठिंबा असेल आम्ही उत्स्फूर्तपणे बंद करू, किंबहुना आधी मला तर वाटते 2-3 दिवसापूर्वी काही सांगण्यात आलेलं नव्हतं, कोणाही व्यापाऱ्यांना काही जाणीवही दिलेली नव्हती. खरं म्हणजे आम्हाला बंद असेल तर आधी जाणीव द्यावी.
आणि त्याला वेळेची मर्यादा असावी. व्यापाऱ्यांनी बंद किती वेळा ठेवायचे? मध्यंतरीच परवा दंगलीबद्दल बंद झालं. तशाच समाजाच्या विभागात आत्ता इतक्या वाईट घटना घडत आहेत. कालच आपण ऐकतोय की 4-4 वर्षाच्या मुलींवर अत्याचार होत आहेत, त्यासाठी पुन्हा बंद होतील. आम्ही तर सहभागी आहोतच, आम्ही समाजाचा भाग आहोत. पण असं प्रत्येक वेळी बंद करण्यापेक्षा आम्हाला तुम्ही असं सांगा की तुम्ही काळ्या भीती लावा, चालू ठेवा, किंवा बाबा ह्यांनी मगाशी सूचना केली तसं तास 2 तास बंद ठेवून आम्हाला रस्त्यावर यायला सांगा, आम्ही याबाबत बोलू. आम्ही समाजाचा एक विभाग आहोत. पण अशा पद्धतीनं वेठील धरून सगळ्या समाजाचं उत्पन्न कमी होतं आहे, हाही विचार करा.